मुंबईतून Konkan आत जाण्यासाठी Sindhudurg च्या दिशेने एकशे दहा एसटी बसेस या रवाना करण्यात आल्यात. त्यामुळे Sindhudurg जिल्ह्यातील दोनशे तीस बस फेऱ्या या रद्द करण्यात आल्यात. दरम्यान Sindhudurg जिल्ह्यांतर्गत Sawantwadi, Kudal, मालवण, Kankavli या गावातील फेऱ्या रद्द झाल्यानं ग्रामस्थांकडून यावेळेस रोष व्यक्त केला जातोय. मुंबईतून Konkan आत जाण्यासाठी सध्या Sindhudurg च्या दिशेने एकशे दहा एसटी बसेस रवाना झाल्यात. त्यामुळे Sindhudurg जिल्ह्यातील दोनशे तीस बस फेऱ्या या रद्द करण्यात आलेल्या आहेत. दरम्यान Sindhudurg जिल्ह्यांतर्गत Sawantwadi, Kudal, मालवण, Kankavli या सगळ्या गावांमधील फेऱ्या या रद्द केल्यानं ग्रामस्थांची गैरसोय झालेली आहे.
अच्छा, म्हणजे हे सरकारने जो दिखावा केला आहे त्या दिखाव्याचा
Sindhudurg जिल्ह्यांतर्गत एकूण दोनशे तीस बस रद्द करण्यात आलेल्या आहेत. तालुकानिहाय कुठे कुठे आणि किती बस रद्द झालेल्या आहेत आपण जाणून घेऊयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. Sawantwadi अडुसष्ट, मालवण तीस, Kankavli सहासष्ट, तर Kudal मध्ये वीस बस फेऱ्या या रद्द करण्यात आलेल्या आहेत. इकडे देवगडमध्ये सोळा बस फेऱ्या या रद्द झाल्यात. विजयदुर्गमधून सतरा बस गाड्या जाणार होत्या, त्यांच्या फेऱ्या देखील रद्द झालेल्या आहेत. तर वेंगुर्लेमध्ये तेरा बस फेऱ्या रद्द झाल्यात. या संदर्भात गुरुप्रसाद दळवी आमचे प्रतिनिधी आपल्याला सविस्तर माहिती देत आहेत. गुरुप्रसाद, आपण पाहतोय मुंबईमधून कोकणवासीय हे Konkan आत जाण्यासाठी निघालेले आहेत, मात्र Sindhudurg जिल्ह्यामध्ये जे कोकणवासीय आहेत त्यांची कुठेतरी गैरसोय होते. सध्याचे अपडेट्स द्याल.
वर्षा, नक्कीच सांगायचं झालं तर तळ Konkan आत मात्र गणपतीचा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो आणि कोकणवासी आहेत ते मात्र किती काही जरी झालं तरी जरी सुट्ट्या टाकून इकडे येत असतात.
हम्म हो
रेल्वेची परिस्थिती एकदम कठीण झालेली आहे, तिकीट न मिळत नाहीत. अशा प्रकारे काय करावं लागतं की नक्कीच त्यांना एस टीचा मार्ग पत्करावा लागतो आणि अशा वेळी त्यांना एस टीने यावं लागतं. पण आज Sindhudurg आत माझ्याकडे ज्या अपडेट्स काही आलेल्या आहेत त्या Sindhudurg जिल्ह्यातल्या दोनशे तीस ज्या फेऱ्या आहेत त्या एस टी
झालेली पाहायला मिळते.
हम्म निश्चितच गुरुप्रसाद, निश्चितच नेमक्या भावना काय आहेत Sindhudurg मधील कोकणवासीयांच्या?
वर्षा.
गुरुप्रसाद, तुम्ही त्यांच्या भावना समजून घेऊ शकता का? त्यांच्यासोबत संवाद साधू शकता?
नक्कीच वर्षा वर्षा नक्कीच एकंदरीत सांगायचं जर झालं असेल तर इथल्या ज्या ग्रामीण भागातली जी लोकं सगळी आलेली आहेत ते मात्र इथे थांबून अडकून राहिलेली आहेत आणि हीच लोकं जर मात्र त्या एस टी प्रशासनाला कुठेतरी विचारायला गेले तर त्यांच्याकडून योग्य अशी उत्तरं मिळत नाहीत.
हो
ग्रामीण भागात जी लोकं जाणारी असेल, Kankavli असेल, देवगड असेल, इतर ज्या अ, ज्या काही अ, हे आहेत त्या ठिकाणी जी लोकं जाणारी आहेत ते कुठेतरी अडकून बसलेली आहेत. मग त्यांनी ग्रामीण भागात जायचं कसं हा प्रश्न, कारण जर एवढ्या मोठ्या बसेस जर मुंबई महामार्गाला रवाना झाल्या असतील तर Sindhudurg आत मात्र आता ग्रामीण भागात जाताना बस मिळत नाहीत.
हम्म
अशा वेळी त्यांनी काय करायचं? मात्र ते तळ ठोकून तिथे बसलेले आहेत आणि ते जे तिथे नियंत्रण कक्ष आहेत त्यांच्याशी कुठेतरी वाद घालताना दिसत आहेत.
हो
वर्षा.
निश्चितच गुरुप्रसाद, त्यामुळे आता एसटी प्रशासन कशा पद्धतीने तोडगा काढतंय हे बघणं अतिशय महत्त्वाचं असेल. धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.